नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी शंकरपुरी घेऊन आलेला एक नवीन अपडेट खास तुमच्यासाठी. ती म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, सध्या रेल्वे विभागाअंतर्गत येणाऱ्या आर पी एफ म्हणजेच काय, तर आपल्या भाषेत सांगायचं झालं तर रेल्वे पोलीस आणि रेल्वे एस आय म्हणजेच काय, तर ह्या विभागाअंतर्गत येणाऱ्या ह्या दोन पदाबद्दलची सध्या मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काय तर चर्चा सुरू आहे. मग ही चर्चा सुरू असताना ही चर्चा कशामुळे सुरू झालेली आहे याचं मेन कारण म्हणजे काय, तर एक नोटीस सध्या मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. आणि ही नोटीस कशा प्रकारची आहे की नऊ हजार प्लस ह्या कॉन्स्टेबलच्या वॅकन्सीज आणि तीन हजार प्लस ह्या एस आयच्या वॅकन्सीज आलेल्या आहेत किंवा येणार आहेत अशा प्रकारचं नोटीस आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही नोटीस जरी सध्याच्या कंडिशनला सत्य असेल किंवा असत्य असेल, ह्या पदाबद्दलची जाहिरात ही सध्या लवकरच येणार आहे. त्यासाठी तुम्ही अभ्यासासाठी तयार असणं गरजेचं आहे. आणि जे आपण ठरवलेलं आहे की सध्या आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचं प्रमाण हे सेंट्रलच्या एक्झाममध्ये वाढवायचं आहे, तर त्या अनुषंगाने हा एक व्हिडिओ. आणि बऱ्याच जणांचे मेसेजेस किंवा कॉल्स होते की सर त्याबद्दलची आम्हाला अधिकची माहिती द्या किंवा ही खरी माहिती आहे किंवा खोटी माहिती आहे याबद्दल तुम्ही माहिती द्या. तर या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगतो की काय परिस्थिती आहे, पण त्यापूर्वी आपल्याला माहीत पाहिजे की आर पी एफचा सिलेबस कशा प्रकारे असणार आहे, परीक्षा कशा प्रकारची असणार आहे आणि नोटिफिकेशन हे कधी येईल आणि परीक्षा कधी होऊ शकते, ह्या सगळ्याच गोष्टींचा आपण काय करणार आहोत, एक सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. ओके, तर आपण स्टार्ट करूयात. बघा, तर आर पी एफ रिक्रुटमेंट आहे बघा दोन हजार चोवीसची लवकरच येईल. त्याचा फुल फॉर्म अशा प्रकारे होतो, रेल्वे प्रोटेक्शन फोर्स. यामध्ये असतील कॉन्स्टेबल असेल आणि एस आय असेल म्हणजे सब इन्स्पेक्टर असणार आहे. ओके, सो बघा टोटल वॅकन्सीज बारा हजार प्लस येणार आहेत आणि कॉन्स्टेबलच्या वॅकन्सीज ह्या तीन हजार आहेत, सॉरी नऊ हजार प्लस आहेत आणि सब इन्स्पेक्टरच्या ह्या तीन हजार प्लस आहेत. अशा प्रकारचं नोटिफिकेशन चालू आहे, पण ते नोटिफिकेशन सत्य नाही आहे, चुकीचं आहे. पण हे नोटिफिकेशन लवकरात लवकर येण्याची शक्यता आहे. आता हे नोटिफिकेशन येत असताना बघा, तुम्ही गुगलवर सर्च केल्यानंतर आर आर बीला चेक करा, म्हणजे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर गेल्यानंतर अराउंड टेन थाउजंड म्हणजे दहा हजाराच्या आसपास ह्या वॅकन्सीज मात्र येणार आहेत. त्यासाठी तुम्ही आतापासून तयारी करणं गरजेचं आहे. ओके, ऑनलाईन ॲप्लिकेशन बघा कधीपासून स्टार्ट होणार आहेत, तर जानेवारीमध्ये स्टार्ट होणार आहेत आणि जानेवारीच्या थर्ड वीकमध्ये चालू होतील आणि फेबपर्यंत काय आहे तर हे ॲप्लिकेशन्स आपल्यापर्यंत राहतील आणि ही ॲड येणार आहे, त्यासाठी तुम्ही पण तयार असणं गरजेचं आहात. ओके, मग आता बघा ह्या परीक्षेसाठी बघा fees S C S T आणि पी डब्ल्यू डीसाठी काहीच फीस नसणार आहे, म्हणजे फक्त तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आणि इतर ज्या काही कॅटेगरीज आहेत त्यामध्ये ओबीसी आणि ओपन किंवा जनरल कॅटेगरीज असं म्हणतात त्याला, किंवा रेल्वेच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर अनरिझर्व असं म्हणतात, ज्याला यू आर असं असतं बघा, ते म्हणजे काय तर अनरिझर्व, त्याच्यासाठी फक्त शंभर रुपये फीस आहे. सेंट्रलच्या परीक्षेची फीस देखील बघा किती कमी, आणि आपल्या महाराष्ट्रातील सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल, विचार करा किती फीस आहे. मग ती फीस आता खूप मोठी आहे, त्या तुलनेनं ही फीस मात्र कमी आहे आणि सेंट्रलच्या सगळ्याच परीक्षेची फीस नॉमिनलच असते, त्याचाही विचार करा. ओके, चलो नेक्स्ट बघा एलिजिबिलिटी क्रायटेरिया कशा प्रकारे असते तर बघा मग वय किती लागणार आहे तर अठरा ते पंचवीस वर्ष काय आहे तर वय लागणार आहे. हे कशासाठी लागणार आहे तर कॉन्स्टेबलसाठी लागणार आहे. आणि त्यानंतर बघा वीस ते पंचवीस वर्ष हे सब इन्स्पेक्टरसाठी लागणार आहे. सब इन्स्पेक्टरसाठी डिग्री लागेल. ओके, आणि कॉन्स्टेबलसाठी तुम्ही बारावी पास असणं गरजेचं आहे. सो तशा प्रकारच्या काय आहेत ह्या दोन वॅकन्सीज आहेत, एक बारावी बेसची आहे आणि एक पदवी बेसवरची आहे. सब इन्स्पेक्टरसाठी तुम्हाला डिग्री लागेल आणि अठरा ते पंचवीस मध्ये कॉन्स्टेबल ह्या पदासाठी तुम्हाला बारावी पास होणं गरजेचं आहे. ओके, आता त्यामध्ये काही चेंजेस होऊ शकतात का, म्हणजे दहावी पासवरच्या नाही घेऊ शकतात का ज्यांचं एज हे अठरा वर्षापेक्षा अधिक झालेलं आहे. हे ऑफिशियल ज्यावेळेस नोटीस येईल त्यावेळेस मात्र हे क्लिअर होऊन जाईल. ओके, नेक्स्ट बघा एजमध्ये रिलॅक्झेशन कोणाकोणाला आहे तर ओबीसी या कॅटेगरीसाठी तीन वर्षाचं काय तर एज रिलॅक्झेशन आहे आणि त्यांनी आपल्याला तशा प्रकारचं येणार आहे. हे सगळ्याच एक्झाममध्ये असणार आहे सेंट्रलच्या. आणि एस सी एस टीसाठी हे पाच वर्षासाठी काय तर रिलॅक्झेशन असणार आहे. ओके, तर अशा प्रकारचं एज क्रायटेरिया असणार आहे. त्यानंतर जर पुढे गेलो आपण तर ह्याचं फिजिकल असतं बघा, ह्या परीक्षेचं हे फिजिकल कशा प्रकारे असणार आहे, म्हणजे आपली हाईट किती असणं गरजेचं आहे, आपली चेस्ट किती असणं गरजेचं आहे, आपण एक्सपांडेड केल्यानंतर आपली चेस्ट किती व्हायला पाहिजे किंवा अनएक्सपांडेड असेल तर आपली चेस्ट किती असं पाहिजे, अशा प्रकारचा हा डाटा. त्यामध्ये बघा यू आर म्हणजे अनरिझर्व कॅटेगरीज असतील किंवा ओबीसी असतील, ह्या दोन्ही कॅटेगरीच्या मेलसाठी हाईट ही एकशे पासष्ट सेमी असणं गरजेचं आहे. तसेच फिमेलची हाईट ही एकशे सत्तावन्न सेमी असणं गरजेचं आहे. पण हे जर तुम्ही जर एस सी किंवा एस सी कॅटे एस सी किंवा एस टी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी हाईटमध्ये थोडंसं रिलॅक्झेशन असल्याचं दिसते. म्हणजेच काय तर शिथिलता आहे. मेल असाल तर तुमची एकशे साठ सेमी हाईट असणं गरजेचं आहे आणि फिमेल असतील तर त्यांना एकशे बावन्न सेमीची हाईट असणं गरजेचं आहे. ओके, चेस्ट हा क्रायटेरिया ओनली फॉर मेल्स म्हणजे मेलसाठीचा हा क्रायटेरिया आहे. ओके, यामध्ये एस सी एस सी एस टीसाठी बघा शहात्तर पॉईंट दोन हा अनएक्सपांडेड असणं गरजेचं आहे आणि एक्सपांडेडमध्ये एक्क्याऐंशी पॉईंट दोन असणं गरजेचं आहे. म्हणजे पाच सेमी तुम्ही काय करणं गरजेचं आहे तर छाती आपली एक्सपांड करणं गरजेचं, म्हणजे छाती फुगवणे आपण जे म्हणतो त्या प्रकारे, जशी अशी आपली पोलीस भरतीला वगैरे असते तशाच प्रकारे. पण अनरिझर्व कॅटेगरीज असतील किंवा ओबीसी असतील यांच्यासाठी बघा हे क्रायटेरिया थोडासा जास्त आहे. म्हणजे ऐंशी सेमीची काय तर तुमची चेस्ट असणं गरजेचं आहे आणि एक्सपांड केल्यानंतर म्हणजे छाती फुगवल्यानंतर पाच सेमी वाढणं गरजेचं आहे, म्हणजे पंच्याऐंशी पर्यंत जाणं गरजेचं आहे. ओके, नेक्स्ट बघा पुढे जाऊयात आपण. कॉन्स्टेबलसाठी बघा कशा प्रकारचा क्रायटेरिया असणार आहे रनिंगचा. हा बघा हा क्रायटेरिया रनिंगसाठी असणार आहे. मग रनिंग कशा प्रकारे असणार आहे बघा, मेल रनिंग सोळाशे मीटर धावावं लागेल, फिमेल असतील तर त्यांना आठशे मीटर धावावं लागणार आहे. मेलसाठी सोळाशे मीटर अंतर हे पार करण्यासाठी पाच मिनिट पंचेचाळीस सेकंदाचा कालावधी त्यांनी दिलेला आहे आणि फिमेलसाठी आठशे मीटर हे अंतर तीन मिनिट चाळीस सेकंदामध्ये क्रॉस करणं म्हणजे पार करणं गरजेचं आहे. म्हणजे अशा प्रकारे काय तर तुमचा क्रायटेरिया दिलेला आहे. म्हणजे हे कशासाठी आहे तर रनिंगसाठी आहे. मेलसाठी आठशे मीटरची रनिंग नाही आहे, फिमेलसाठी सोळाशे मीटरची रनिंग नाही आहे. ओके, ह्या पण गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा कॉन्स्टेबलसाठीच बघा लॉंग जंप आहे आणि हाय जंप पण आहे. लॉंग जंप आणि हाय जंप ह्या दोन्ही पण आहेत. मग त्यामध्ये बघा मेल जर असाल तुम्ही तर तुम्हाला चौदा फीट हाय लॉंग जंप घ्यावा लागणार आहे. त्यानंतर जर तुम्ही मेल असाल तर तुम्हाला चार फीट काय घ्यावं लागणार आहे तर हाय जंप घ्यावा लागणार आहे. तेच बघा फिमेलकडे गेलात तर तुम्हाला लॉंग जंप हे नऊ फुटापर्यंत, नऊ फीट म्हणजे नऊ फुटापर्यंत तुम्हाला लॉंग जंप मारावा लागेल, म्हणजे काय तर लांब उडी मारावी लागेल. आणि उंच उडी ही तुम फिमेलसाठी तीन फुटाची असणार आहे. ह्या पण गोष्टी लक्षात ठेवा. फिमेलसाठी नऊ लॉंग असेल आणि तीन ही हाय जंप असेल तर मेलसाठी चौदा फूट आणि चार फूट हे काय तर हाय जंप असणार आहे. ओके, अशा प्रकारे काय तर त्यांनी दिलेल्या गोष्टी. त्यानंतर बघा एस आय म्हणजेच काय तर सब इन्स्पेक्टर. ह्या सब इन्स्पेक्टरसाठी बघा सोळाशे मीटर आहे आणि त्यामध्ये बघा साडेसहा मिनिटामध्ये तुम्हाला काय तर ते पार करायचं आहे. ओके, सहा पॉईंट तीस म्हणजे साडेसहा मिनिटामध्ये. त्यानंतर फिमेलसाठी आठशे मीटर आहे आणि ह्यांना हे चार मिनिटामध्ये पूर्ण करायचं आहे. बघा इथेला तुम्ही कॉन्स्टेबलचा जर क्रायटेरिया पाहिला तर कॉन्स्टेबलला बघा कमी कालावधी आहे. ओके, आणि एस आयचा जर पाहिला तुम्ही तर एस आयला हा लागणारा कालावधी कसा आहे तर थोडासा जास्त आहे. दोन्ही पण मेल असतील किंवा फिमेल असतील हा थोडासा डिफरंट डिफरंट असणार आहे. ओके, चलो नेक्स्ट. आता हे आपण पाहिलेलं आहे बघा लॉंग जंप आणि हाय जम्प. पण एस आयसाठी जर आपण विचार केला तर एस आयसाठी लॉंग जम्पचा विचार केला तर बारा फूट आहे, ज्या ठिकाणी कॉन्स्टेबलला चौदा फीट होतं आणि फिमेल असेल तर त्यांच्यासाठी नऊ फीट काय असणार आहे तर लॉंग जम्प असणार आहे. नंतर हाय जम्प जर विचार केला तर तीन फीट नऊ इंच असणार आहे मेलसाठी आणि फिमेलसाठी किती असणार आहे तर तीन फीट असणार आहे. ह्या पण गोष्टी गरजेच्या आहेत आणि अशा प्रकारची तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. येस, पुढे जर गेलो तर बघा हा सिलेबस कशा प्रकारे असणार आहे, म्हणजे पेपर पॅटर्न हा परीक्षेसाठी कशा प्रकारे असणार आहे. तर एकूण प्रश्नांची संख्या असणार आहे एकशे वीस आणि एकूण गुणांची संख्या पण असणार आहे एकशे वीस. मग त्याच्यामध्ये असणार आहे बघा जनरल अवेअरनेस आहे बघा, हे जनरल अवेअरनेस याच्यामध्ये पन्नास प्रश्न असतील, पन्नास मार्कासाठी असणार आहेत. त्याच्यानंतर अर्थमेटिक्स म्हणजे मॅथ असणार आहे, पस्तीस प्रश्न पस्तीस मार्कासाठी असतील. त्याच्यानंतर जनरल इंटेलिजन्स अँड रिजनिंग म्हणजे हा रिजनिंगचाच पार्ट आहे, हा असेल पस्तीस प्रश्न पस्तीस मार्कासाठी. म्हणजेच आपल्या भाषेत सांगायचं झालं तर मॅथ रिजनिंग हे सत्तर प्रश्न सत्तर मार्कासाठी असणार आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपलं हे जी के जी एस जे आपण म्हणतो ते जी के जी एस आपल्यासाठी पन्नास प्रश्न पन्नास मार्कासाठी असणार आहेत. अशा प्रकारचा हा क्रायटेरिया एस आयसाठी पण असेल आणि कॉन्स्टेबलसाठी पण असेल आणि ही एकच परीक्षा असते आणि ह्या परीक्षेसाठी नव्वद मिनिटाचा वेळ असतो. नव्वद मिनिटाचा वेळ म्हणजेच दीड तास असा वेळ असतो आणि या परीक्षेसाठी निगेटिव्ह मार्किंग ही खूप जास्त आहे. निगेटिव्ह मार्किंग जर पाहिली आपण ह्या परीक्षेसाठी तर ती निगेटिव्ह मार्किंग वन थर्ड असणार आहे, हे पण लक्षात ठेवा, कारण हे निगेटिव्ह जास्त आहे. वन फोर्थ ही निगेटिव्ह कमी असते, म्हणजे हे निगेटिव्ह ह्या परीक्षेच्या तुलनेनं थोडीशी जास्त होऊन गेलेली. हा थोडासा अवघड असलेला टप्पा आहे यामध्ये. ओके, तर अशा प्रकारे काय तर आपण ती माहिती पाहिलेली आहे. मग ह्या परीक्षेमध्ये कॉन्स्टेबल ह्या पदासाठी असलेली सॅलरी किती असते तर ती बावीस हजाराच्या आसपास असते, म्हणजे एकवीस सातशे हा दिलेला त्यांनी पे स्केल आहे. ओके, त्याच्यानंतर बघा एस आय साठी पस्तीस हजार चारशे म्हणजे छत्तीस हजाराच्या आसपास आहे, म्हणजे पगार ही थोडी वाढत राहते. ओके, पुढे जर पाहिलं आपण तर हे सिलेक्शन प्रोसेस हे नेमकी कोणत्या फॉर्मॅटमध्ये असेल किंवा सिलेक्शन कशा प्रकारे आपल्याला करता येईल, तर आपल्याला सुरुवातीला ती एक सी बी टी परीक्षा असते आणि एकच परीक्षा असते, ती आपल्याला पास होऊन पुढे गेल्यानंतर आपलं काय होणार आहे तर फिजिकल होणार आहे. त्याच्यानंतर काय होईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्याच्यानंतर ही ही अतिशय इम्पॉर्टंट आणि अवघड टप्पा म्हणजे काय तर मेडिकल मेडिकल एक्झामिनेशन होईल. आणि ह्या चारही गोष्टी तुम्ही क्लिअर केलात म्हणजे डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला कुठलाही अडचण आली नाही आणि मेडिकलमध्ये जरी तुम्ही क्लिअर निघालात तर तुम्हाला मात्र काय होऊन जाईल ती पोस्ट मिळून जाईल. ओके, त्यानंतर बघा, पवन देशपांडे सर टेक्स्टबुक या चॅनलवर स्वतः मॅथ रिजनिंग हा विषय घेत आहे. ज्या विद्यार्थ्यांना ह्या बॅचबद्दल माहिती घ्यायची आहे ती माहिती घेऊन पवन फिफ्टीन हा जर कोड तुम्ही वापरलात तर सरांच्या बॅचमधून तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे. ओके, ठीक आहे. आणि सगळ्यात शेवटी जर सांगायचं झालं, हे सध्याच्या मार्केटमध्ये चालू असलेलं व्हायरल होत असलेलं नोटिफिकेशन आर पी एफ बद्दलचं हे शंभर टक्के चुकीचं आहे. हे ऑफिशियल वेबसाईटवर अजून त्यांनी काही दिलेलं नाही आहे. ही न्यूज लवकरच आपल्या प्रकारे येईल, म्हणजेच काय तर नोटिफिकेशन येईल असं म्हणत आहेत. आणि जर आपल्यातील आपला कोणी मित्र जर सध्या त्या ऑफिशियल वेबसाईटवर जर फॉर्म दिसत असेल तरच भरा, अदरवाईज त्यांनी दिलेल्या चुकीच्या वेबसाईटवर फॉर्म भरू नका. ओके, ठीक आहे. आणि हे नोटिफिकेशन म्हणजेच ही परीक्षा, ही जाहिरात लवकरच येऊ शकते आणि येईलच, त्यासाठी फक्त तुम्ही तयार असणं गरजेचं आहे. ओके, आणि रेल्वेच्या सगळ्याच परीक्षेसाठी आपण बॅच लवकरच लॉन्च करणार आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना बॅच लॉन्च बॅच घ्यायचे त्या विद्यार्थ्यांनी सरांच्या नंबरवरती, म्हणजे सरांचा जो काही नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून डिटेल माहिती घेऊ शकता. ओके, ठीक आहे, thank you.